कानाचं आणि वचनाचं म्हणजे आता हे इंद्रिय आहेत. कान, नाक, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, त्याच्यामधले काना वचना होय भेटी, म्हणजे कानावर शब्द पडले, त्या कानाची आणि वचनाची भेट झाली. आणि मग कानावर शब्द पडले, काय पडले की दशरथ राजाची आज्ञा आहे, प्रभू रामचंद्रानं वनवासाला जावा. मागचा पुढचा काहीच विचार नाही, राजाची अभिलाषा नाही, वैभवाची आशा नाही, विषयामध्ये गुरफटणारे नाही आणि लगेच ताबडतोब प्रभू रामचंद्र वनवासाला निघून जातील असा विचार करायला लागले.
वनवासाची हे कथा कानी ऐकता रघुनाथा वना निघेला तत्वता त्याशी मी आता काय करो.
प्रभू रामचंद्राच्या कानावर शब्द गेले जर आणि दशरथ राजाची आज्ञा म्हणल्याबरोबर नक्कीच प्रभू रामचंद्र कोणाचं न ऐकता लगेच वनवासाला निघतील. आणि मग आता मी काय करू असं दुःख प्रभू रामचंद्र म्हणजे दशरथ राजाला झालेलं आहे.
विशेषे माझी भाक मिथ्या न करील रघुकुळ टिळक वना जाईल आवश्यक दुःख शोक दशरथा.
आणि पुन्हा सांगतील दशरथ राजाचं वचन आहे आणि माझं वचन कधी खोटं करणार नाही प्रभू रामचंद्र. आणि ऐकल्याबरोबर लगेच प्रभू रामचंद्र वनवासाला निघतील असं पुन्हा पुन्हा विचार सांगायला गेले आहे.
कैकई तवा हे खोटे हट्टे विस्तारिल हे गोष्टी पाडील श्रीरामासी तुटी दुःखे सृष्टी मूर्छित.
कैकई तर दुष्ट आहे. प्रभू रामचंद्र माझ्या भेटीला जर आले, मी जरी नाही सांगितलं, हट्टानं विस्तारेल, एक शब्द दोन शब्द जास्त सांगेल, पहा तुमच्या बाबाची इच्छा आहे वनवासाला जावा, माझी नाही. कैकई म्हणून का तर वचन दिलं आणि त्या वचनामध्ये मी सहज मागितलं तर तुमच्या वडिलाची इच्छा झाली प्रभू रामचंद्रांना वनवासाला जावा. पुन्हा पुन्हा सांगाल, विस्तारेल करील, त्याचा विस्तार करील आणि मुद्दाम एकाचे दोन शब्द लावून देईन आणि मग प्रभू रामचंद्र काही थांबणार नाहीत, वनवासाला जातील.
कैकई म्हणे सुमंता प्रती रायासी लागली सुषुप्ती वेगी आणावा रघुपते आज्ञा मद प्रते रायाचे.
मग मात्र सुमंत प्रधान जवळ गेले. दशरथ राजा मूर्छित पडलेले आहेत आणि सुमंत प्रधान विचारलं, राणी साहेब, दशरथ राजा जमिनीवर कसं काय पडले?
नाही नाही, काय तुम्ही बाकीचा विचारू नका, तुम्ही काय करा, माझ्यापाशी दशरथ राजानं सांगितलं की लवकरात लवकर माझ्या भेटीला प्रभू रामचंद्राला घेऊन या. त्याकरता तुम्ही काय करा, आताची आता सुमंत प्रधान तुम्ही जा आणि प्रभू रामचंद्राला माझ्या भेटीला घेऊन या.
ऐसी कैसी हे सुसुप्ती स्थिती तळी लोळे भूपती मिथ्या मानोनी या चित्ती निघे मागुती सुमंत.
आणि काही काही सांगत असताना बोलली काय करावा, माझ्यापाशी निरोप दिला आणि दशरथ राजाला गाढ झोप लागली सुसुप्ती अवस्थेमध्ये. पाहिलं सुमंत प्रधानानं, म्हणजे अशी कशी सुसुप्ती अवस्था, पलंगावर आराम करावा, काहीतरी पांघरायला असावा, काहीच नाही, आथरायला काही नाही, फरशीवर पडले, पांघरायला काही नाही. आणि मग असे पडले आणि अशा जागेवर राजा कधीच पाहिला नाही सुसुप्ती अवस्थेमध्ये. अशी कशी सुसुप्ती आहे, ह्या चांडाळीने काहीतरी दशरथ राजाला दुःख दिलं असा विचार प्रत्यक्ष करायला लागलेले आहे.
तव अभिषेक सामग्री सभा मंडपाच्या द्वारी स्वयं वशिष्ठ विस्तारी नाना परे उपचार.
आणि म्हणून या ठिकाणी सांगतात अभिषेक करण्यासाठी प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक. आणि मग जे जे साहित्य लागते त्यावेळेस आता काय केलं वशिष्ठ ऋषीनं सर्व साहित्य जमा करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
वशिष्ठ म्हणे सुमंतासी सर्व सामग्री सांगे रायापासी वेगी बोलावी तयासी अभिषेकासी सुमुहूर्त.
सुमंत प्रधानानं सर्व साहित्य जमावजमव केलेलं आहे. वशिष्ठ ऋषीनं आज्ञा केलेली होती आणि त्यावेळेस पाहिलं वशिष्ठ ऋषीनं म्हणजे सर्व साहित्य जमा झालंय, मग आता तुम्ही काय करता, शुभ मुहूर्त आला जवळ, त्याकरता लवकरात लवकर दशरथ राजाला बोलून घ्या. अशा प्रकारे सुमंत प्रधानाला वशिष्ठ ऋषी बोलायला लागले.
सदा फळी औदुंबर त्याचे भद्रपीठ मनोहर केले असे अति सुंदर श्रीरामचंद्र अभिषेका.
प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक आहे, त्याच्याकरता बरंच काही साहित्य जमा केलं आणि त्या ठिकाणी काय बोलतात अजून ऐका.
भद्री व्याघ्र चर्म आहत समग्रही नखपुच्छयुक्त सिंहासनी विराजित वरासनार्थ श्रीरामा.
आता प्रभू रामचंद्र राज्याभिषेक त्यांचा होणारे, नवीन राजावर बसणारे, दशरथ राजाचं जे सिंहासन आहे त्याच्यावरलं जे चर्म आहे आणि ते काढून टाकायचं. आणि दुसरं सपुच्छ शेपटी सगट कशाचं? वाघाचं कातड ते आणलेलं आहे, स्वच्छ केलं, पवित्र केलं आणि ते त्या सिंहासनावर टाकलं आणि सांगितलं ह्या सिंहासनावर आता प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक झाल्यानंतर ते विराजमान होतील असं वशिष्ठ ऋषी सुमंत प्रधानाला सांगायला लागले.
सुवर्ण कुंभ शतानुशत दीर्घ वसंडे वृषभ श्वेत सुवर्ण श्रृंगी शिरयुक्त वस्त्रे अहत अतिशुद्ध.
आणि म्हणून या ठिकाणी सांगतात अतिशय आनंद चाललेला आहे की आता त्यांना माहिती आहे की प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक होणार आहे असा विचार करायला लागलेले आहे.
सिंधू संगम सुधा संगम गंगा यमुना त्रिवेणी संगम जळे आणली पवित्र परम रघुत्तम अभिषेका.
आणि आता पाण्याचं वर्णन करायला लागले की प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक करण्यासाठी गंगेचं पाणी आणलं, त्रिवेणी संगम जे आहे गंगा यमुना सरस्वती तिथलं पाणी आणलं, अशा प्रकारे विचार सांगतात.
सप्तकुश सप्तमृत्तिका सप्त ऋषी आणले देखा चतुसमुद्रीच्या उदका अभिषेका आणले.
सात पर्वताची माती आणली, त्यानंतर पुन्हा सात ऋषीला बोलून घेतलं आणि चार समुद्राचं पाणी आणलं असं वर्णन करायला लागलेले आहे.
होय. श्वेता श्वेत शार्दूल रथ चंद्रोपम छत्र श्वेत श्वेत चामरे रत्न जडित सुशोभित व्यंजने.
रथ तयार केला, पण ते रथ कसा केला की पांढरे शुभ्र घोडे, रथ पांढरा, त्याच्यानंतर पुन्हा छत्र धरलेलं ते सुद्धा पांढरे शुभ्र आहे आणि विंजन वारा घालण्यासाठी जे तयार केलेले आहे ते सुद्धा पांढऱ्या वस्त्रापासून तयार केलेलं आहे.
गोराचन हरी द्रव्य गौरव शिरचुत्त पल्लव पद्म पल्लव तोरणे बांधिली अति अपूर्व राजे सर्व तिष्ठते.
त्या राजवाड्याच्या समोर मग आता तोरणे बांधले, त्या तोरणाला काय केलं, आंब्याचे पानं आणलेले आहेत, फुलं लावलेले आहेत, अशा प्रकारे तोरणं बांधून तयार झाले.
दधी मधु घृताक्षरायुक्त पूर्ण कलश शालंकृत अष्टकन्यादानार्थ उभ्या तिष्ठत अभिषेका.
पंचतीर्थ, दूध, दही, तूप हे सर्व आणलेलं आहे आणि 8 कन्या त्या ठिकाणी कशासाठी म्हणजे हंडे घेऊन उभे राहिलेले आहेत. हा अभिषेक करताना अशा प्रकारे विचार करायला लागलेले आहे.
मुकुट कुंडले रत्न रत्न मेखळा बाहू अंगदे कंठमाळा सिद्ध सामग्री या सकळा बाह्य मेळा तिष्ठत.
आणि म्हणून आता त्या मुली त्या ठिकाणी 8-8, 10-10 वर्षाचे लेकरं मुद्दाम कलश घेऊन उभे राहिलेले आहेत. अतिशय सुंदर वेशभूषा तयार केलेली आहे, कमराला मेखला बांधलेले आहेत, पायामध्ये पैंजण आहेत आणि अशा सुंदर मुली त्या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत.
बाहेर येऊनी आपण अभिषेकावा रघुनंदन, हे वशिष्ठाची आज्ञा पूर्ण केले नमन सुमंत.
आणि म्हणून आता तुम्ही दशरथ राजाला लवकरात लवकर बोलून घ्या. आणि असं म्हणल्यानंतर सुमंत प्रधानांना आज्ञा ऐकली आणि साष्टांग दंडवत वशिष्ठ ऋषीला केलेला आहे.
ऐकोनी वशिष्ठाचे वचन राजा झाला ती उद्विग्न, केवी दाऊ काळे वदन मूर्छापण अति दुःखे.
आणि म्हणून आता वशिष्ठ ऋषीचे शब्द ऐकल्यानंतर आता दुःख झालेलं आहे राजाला. आणि म्हणून आता काय म्हणून तोंड दाखवा वशिष्ठ ऋषीला असा विचार करायला लागलेला आहे.
देखोनी रायाची अवस्था कंप सुटला सुमंता, कैकई सांगे समूळ वार्ता, मने राव का वृथा दुःख मानी.
आणि मग आता दुःख झालेलं आहे. दशरथ राजापाशी गेल्यानंतर पुन्हा सुमंत प्रधान गेले आणि गेल्यानंतर पुन्हा विचारायला लागले. वशिष्ठ ऋषीनं सांगितलं लवकरात लवकर तुम्ही चला, राजाभिषेकाची सगळी तयारी झाली. आता वशिष्ठ ऋषीचे शब्द ऐकल्याबरोबर भयानक दुःख झालं दशरथ राजाला. माझ्या गुरुला काय म्हणून सांगू आता की प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक होणार होता, पण वचनामध्ये मला गवलं आणि आता प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक होणार नाही असं काय म्हणून म्हणून नुसतं टकटक पाहा लागले. एक नाही दोन नाही. आणि त्यावेळेस सुमंत प्रधानांना सांगितलं, मी राजाला बोलायलो, दशरथ राजाला, दशरथ राजे माझ्याकडे पाहत आहेत पण बोलायला एकही शब्द बोलत नाहीत का, दुःख मानायले कशामुळं? तर काही काही आता कारण सांगायला लागलेली आहे.
पूर्वी दिदले मज भाकीसी, भरता राज्य राम वनवासी, तेची मागता रायासी अति दुःखासी कामाने.
सुमंत प्रधानानं सांगितलं राजाचं दुःख तुम्हाला कळालं नाही पण मी सांगते. सुमंत प्रधान म्हणजे सांगा ना, काय नाही म्हणजे सुखुशीनं सांगितलं होतं पूर्वी की भरताला मी राजे कारभार देणार आहे आणि रामाला वनवासाला पाठवणार आहे, आणि मला आतापर्यंत आठवण राहिली नाही, मला आठवण झाली. सांगितलं बाबा तुम्हीच म्हणला होतात की भरताला राजे अभिषेक दूत प्रभू रामचंद्राला वनवासात पाठवू, असे तुम्हीच वर दिले. आता मागितलं मी, मागितल्यानंतर त्यांना देऊ वाटाना, दुःख झालं, अशा प्रकारे काही काही सांगायला.
ऐकोनी वशिष्ठाचे वचन राजा झाला ती उद्विग्न, केवी दाऊ काळे वदन मूर्छापण अति दुःखे.
आणि वशिष्ठ ऋषीचा इकडे निरोप देत असताना दशरथ राजाला भयानक दुःख झालं. असं वाटायला की प्राण गेलेला बरा, काय म्हणून आता तोंड दाखव, अशा प्रकारे विचार करायला.
देखोणी रायाची अवस्था कंप सुटला सुमंता, कैकई सांगे समूळ वार्ता, म्हणे रावका भ्रत्ता दुःख माने.
आणि अशा प्रकारे एवढी अवस्था पाहिल्यानंतर भयानक दुःख दशरथ राजाला झालं. आणि मग आता कैकेयीला विचारायला लागले सुमंत प्रधान, एवढं दुःख राजा का करायला लागले, मला का सांगा?
पूर्वी दिदले मज भाकेसी भरता, राज्य राम वनवासी, तेची मागता रायासी अति दुःखासे कामाने. निश्चय जाण तू सुमंता, राज्यपट माझिया भरता, दंडकारण्य रघुनाथा, भाक अन्यथा मी न करे.
आणि म्हणून काय मी काय मला काय मागायचं नाही सुमंत प्रधान, तुम्ही काय करा, दशरथ राजाने दिलेला आहे वर, पण आता त्यांना वाटायला मी वशिष्ठ ऋषीला काय म्हणून सांगू, सर्व म्हणजे सर्व झाली तयारी झाली आणि अचानक जर मी म्हणलो की प्रभू रामचंद्राला वनवासाला पाठवायचं, त्याच्याकरता दशरथ राजाला बोलू वाटेना, त्याच्याकरता माझ्यापाशी निरोप दिला, त्याकरता काय करा की तुम्ही आता लवकर जा, पर दशरथ राज म्हणजे भरताचा राज्याभिषेक करायचा आणि प्रभू रामचंद्राला वनवासाला पाठवायचं, असं काही काही सांगायला लागले.
ऐकता कैकईची वाणी सुमंत मूर्छित पडे धरणी, कपाळ पिटी आक्रंदोनी काय पापिनी वदलीस.
सुमंत प्रधानानं कैकेयीचे शब्द ऐकल्यानंतर धाड दिशी जमिनीवर पडले, मूर्छा आली, मूर्छा सावरली आणि मूर्छा सावरल्याबरोबर अगोदर जमिनीला डोकं बड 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 म्हणून घेतलं, डोकं बडविलं म्हणजे डोकं फुटेपर्यंत डोकं जमिनीला टिकीत राहिले. आणि मग सावध झाले, म्हणजे किती पापिष्ट आहेस कैकेयी तू, काय तुझ्या तोंडातून शब्द निघायला लागले, प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक आणि तू सांगते की आता प्रभू रामचंद्राला वनवासाला पाठवायचं. अशा प्रकारे दुःख व्यक्त करत सुमंत प्रधान बोलायला लागले.
राम परम प्रिय समस्ता जीवाहुनी आवडता, त्या तुझ द्वेषिता रघुनाथा अभाग्यता पै आले.
सर्व जगाला प्रभू रामचंद्र आवडते, तर विशेष म्हणजे तुला सुद्धा प्रभू रामचंद्र आवडत होते, पण आज मात्र एवढं दुःख प्रभू रामचंद्राबद्दल का व्यक्त करायला हे मला सांग.
हिचे वचनाती अनर्थ इसी रावे करावा घात, वना दौडिता रघुनाथा ती आकांत होईल.
आणि म्हणून आता काय होणार आहे, प्रभू रामचंद्राला वनवासाला जर पाठवलं तर काय होणार आहे, अनर्थ होणार आहे, कोणाला सुख प्राप्त होणार नाही, सगळे दुःखामध्ये सर्व बुडून जातील, असा विचार सांगायला लागले.
एरी म्हणे पूर्वीची भाक न देता रायासी होय नरक, सुमंता ओढवले अति दुःखा मुख विलपत.
सुमंत सांगितलं शक्य नाही, प्रभू रामचंद्र वनवासाला जाणार नाही आणि जर वनवासाला गेले तर सगळ्या अयोध्या नगरीमध्ये दुःख होईल. त्यावेळेस सांगितलं सुमंत प्रधान तुम्हाला माहित नाही आमच्या पती पत्नीचं संभाषण, त्यानं वचन दिलं मला, आणि जर यदा कदाचित असं घडलं नाही तर दशरथाला नरकाला जावं लागेल वचनाची पूर्तता नाही केल्यामुळं. मग कसं करायचं? त्यावेळेस मात्र सुमंत प्रधानाला संकट पडलं आणि गुपचूप आता निघण्याची तयारी करायला.
तयासी संभोखी दशरथ मने हे बाहेर कळोने दिमात वेगी पाचारी रघुनाथ मग वृत्तांत कळेल.
दोघांचं संभाषण दशरथ राजानं ऐकलं, थोडं सावध झाले आणि सुमंत प्रधानाकडे पाहिलं, डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहल्या दशरथ राजाच्या आणि असं नुसतं असं केलं. यो म्हणले नाही. सुमंत प्रधानानं पाहिलं, पाहिल्यानंतर साष्टांग दंडवत केला दशरथ राजाला. दुःख झालं सुमंत प्रधाना. दशरथ राजाच्या डोळ्यातून अश्रू वाहत असताना सुमंत प्रधान सुद्धा धाय बुकलून रडायला लागले. राजा साहेब, असं काय तुमच्यावर संकट पडलं, काय झालं आणि काय सांगायली कैकेयी? सांगितलं सुमंत प्रधानांना दशरथ राजा सांगायले, बाबा मी सहज वचन दिलं होतं, मला काय माहित असं होईल म्हणून. मी फक्त दोन वरदान मागितले तिनं दिले, पण हेच मागितले असं नव्हतं. पण आता ह्या वरदानात तिनं काय केलं की रामालाच वनवास सांगितला आणि भरताला राज्यकारभार द्यायचा सांगितला, आणि आता हे आत्ताच पाहिजे म्हणायला लागली. त्याकरता ही वार्ता जर राजे लोकांना कळाली तर माझी अपकीर्ती होईल, त्याकरता कोणाला सांगू नको आणि फक्त माझ्या रामाला माझ्याकडे बोलून घे. अशा प्रकारे दशरथ राजा दुःखित अंतकरणानं बोलायला लागले.
सुमंत वेगे रामाज्ञेसी आला श्रीराम भवनासी शोभा शोभे वैकुंठासे लाजे त्यासे कैलास.
दशरथ राजाचे शब्द ऐकले, सुमंत प्रधान प्रभू रामचंद्राच्या राजमहालामध्ये गेले. गेल्यानंतर तिथं वर्णन करतात की राजमहालाचं की स्वर्गामध्ये स्वर्ग सुद्धा कमी आहे, कैलासाला सुद्धा लाज वाटेल एवढं अतिशय सुंदर शोभायमान ते मंदिर दिसायला लागले.
भवनी मयूर नृत्य करीती तेने तांडव विसरे उमापती मधुर पारवे घुमघुमती चमके चित्ते सामवेद.
आता त्या ठिकाणी वर्णन करायला पक्षाचं वर्णन करत असताना मोर नाचायला लागला आणि मोर ज्यावेळेस नाचायला हे पाहत असताना नाथबाबा वर्णन करतात की महादेव तांडव नृत्य करतात, ते तांडव नृत्य विसरून गेले महादेव आणि मोराचाच नाच गायन पाहायला लागले. पारवे त्या ठिकाणी गायन करायला लागले, तर गंधर्व गायन विसरून गेले, पारव्याचंच गायन ऐकायला लागले. आता पुन्हा काय काय बोलतात ते ऐका.
पारव्यांच्या पियुषवाणी गंधर्व ठेले वेडावुनी चारी वेद झाले मौने श्रीराम भवनी आल्हाद.
गंधर्व सुद्धा चकित झाले, पारवे एवढं सुंदर गाणे गायला लागले. त्यानंतर पुन्हा आता मैना सुद्धा त्या ठिकाणी गायन करायला लागलेली आहे. पोपट तिथं आहे, शुक वेद बोलतात आणि ते सुद्धा शुक सुद्धा कशा प्रकारे वेद बोलतात, ब्रह्मदेव बृहस्पती हे सुद्धा आश्चर्यचकित होणार. आम्हाला सुद्धा एवढे वेद येत नाहीत. आणि शुक म्हणजे पोपट, शुकाचार्याला शुक म्हणतात. आणि मग हे शुक जे आहे तर हे शुक महाशय म्हणजे शुक म्हणजे ते पोपट आले तिथं आणि गाणे गायला लागलेत आणि एवढं वेद बोलायला लागलेत. आणि आता कशा कशा प्रकारे वेद बोलतील, प्रभू रामचंद्राच्या राजमहालाचं वर्णन करणार आहेत. ती गोड कथा आपण उद्या ऐकू.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, रामकृष्ण हरी. ओया झाल्या 40. बरं का? त्यांना काकड्यांना उठावं लागतंय म्हणून आपण वेळेवर घ्यालो.
हो, आता तरी 5 मिनिटं बरं, आता 5
हा, हे होईना गेलं ह्याच्यात, म्हणून ह्याच्यात लावलं.